राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख, माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग, माजी पोलीस अधिकारी सचिन वाजे यांच्या नवनव्या दाव्यामुळे रोज नवनवीन खुलासे होत आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रातील राजकीय वर्तुळाला दररोज नवनवीन धक्के बसू लागले आहेत. uddhav thackey आणि आदित्य ठाकरे यांना अडकवण्यासाठी देवेंद्र फडणवीस आपल्यावर दबाव मांडत होते, त्यासाठी खास माणूस पाठवला होता असा दावा anil deshmukh यांनी केल्यानंतर राज्यात आरोप प्रत्यारोपांचा जंगी सामना सुरू झाला असून रोज त्यात नवीन घडामोडी घडत आहेत. देशमुख यांनी फडणवीस यांच्यावर आरोप केल्यानंतर सचिन वाजे याने माध्यमांसमोर येऊन देशमुख यांनाच पैसे जात होते आणि ते पैसे त्यांच्या पीए मार्फत जात होते असा दावा केला होता. तेव्हा वाझे यांनी जयंत पाटील यांचंही नाव घेतलं होतं आणि त्यानंतर देशमुखांना बचावात्मक पवित्रा घ्यावा लागला होता. उबाठा गटाने मात्र सचिन वाजे यांची ही साक्ष फेटाळून लावताना गुन्हेगाराची साक्ष कशाला घेतली जाते असा सवाल केला होता. आता माजी पोलीस आयुक्त परमवीर सिंग हे देखील मैदानात उतरले असून त्यांनी आणखी नवनवीन खुलासे केले आहेत. anil deshmukh पैसे घेत होते याची माहिती uddhav thackey आणि sharad pawar यांनाही दिली होती, मात्र त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असा दावा परमवीर सिंग यांनी केला आहे. दरम्यान या संदर्भात बोलताना राज्याचे गृहमंत्री आता उपमुख्यमंत्री यांनी आज माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे. परमवीर सिंग जे बोलत आहेत त्यात तथ्य असून मला सुद्धा अडकवण्याचा प्रयत्न झाला होता असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. भाजपच्या नेत्यांना अटका करण्याच्या संदर्भात परमवीर सिंग यांचं विधान खरं आहे. त्यावेळी झालेलं षडयंत्र आम्ही भेदू शकलो, आजही आमच्याकडे त्यांचे पुरावे आहेत. चांगल्या अधिकाऱ्यांमुळे तत्कालीन सत्ताधाऱ्यांचे प्रयत्न सफल झाले नाहीत असा दावा फडणवीस यांनी केलाय.
मी एवढंच सांगेन की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे चार इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही सीबीआयला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
दरम्यान दुसरीकडे राज्याचे माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मात्र आता सोयीस्कर मौन पाळलं असून पिंपरी चिंचवड येथे त्यांनी माध्यमांशी बोलणंच टाळलंय आणि ते आता काहीही न बोलता निघून गेलेत. देवेंद्र फडणवीस आणि परमवीर सिंग यांच्यावर आरोप करणारे अनिल देशमुख यांचे पुत्र सलील देशमुख यांनी सुद्धा मौन धारण केलं असल्याचं दिसून येत आहे. त्यांच्या मौनाचं कारण काय असा प्रश्न आता उपस्थित झालाय. मला अटक करण्याचा प्रयत्न चार प्रसंगात करण्यात आला असा दावा देवेंद्र फडणवीस यांनी केला. हे चार प्रसंग कोणते असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात केला जात आहे. तसेच भाजपच्या नेत्यांना अटक करण्याची सुपारी घेण्यास काही पोलीस अधिकाऱ्यांनी नकार दिला तर काही जणांनी होकार दिला असा दावा देखील फडणवीस यांनी केलाय. गिरीश महाजन, प्रवीण दरेकर, देवेंद्र फडणवीस अशा नेत्यांना खोट्या केसेसमध्ये अटक करण्याची सुपारी घेणारे ते अधिकारी कोण याची चर्चा देखील पोलीस दलात सुरू झाली आहे.